नमस्कार मित्रांनो, आज कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान आणि 81 वर्षाची परंपरा. मित्रांनो, ह्या मैदान नामांतिक बैल आले. मित्रांनो, 3 दिवस झाले आपले मित्र एवढ्या लांबून आज हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी 3 बैल नामांतिक घेऊन आलेत. आज कसं पैरं जुळलं आणि नेमकं मैदानात कसे आले ते आपण जाणू. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसा प्लॅन केलं होतं की आज एक मैदान कळलं की तिन्ही पेरे वेगळे वेगळे केले तुम्ही, काय वैशिष्ट्य आज?
आता बऱ्याच जणांची इच्छा होती बा आम्हाला पायऱ्या द्या, त्यामुळं हे मोठ्या मैदानात पडून गाडी आमची इच्छा होती बा घरचीच गाडी एक कोणती तरी गाडी घरची पळू, पण साऱ्याची आता इच्छा राहते काही दोस्ताना ते बी बघणं पडतं माणूस की ते, त्यामुळं पायरे वेगळे वेगळे तिन्ही बैलाच तीन ठिकाणी करले.
पण आज खरोखर तिन्ही फेऱ्या तुमचे टॉपचे झाल्यात, एक मथुरभर आणि एक पाखऱ्याभर आणि चिमण्याचं झालं. थोडक्यात काय वैशिष्ट्य झालं मग त्या गटामध्ये?
ते चिमण्याचं काही नाही, आमच्याकडूनच चुकी झाली थोडीशी, आमच्याकडूनच चुकी झाली. गाडी चिमण्याच्या साईडला जास्त गाडी लागल्या गेली, सुट्टी बी आमच्याकडून कमी झाली, त्यामुळं जशी गाडी लॉबी झाली, तरी बी हाणता गाडी बसली तरी पण ती.
म्हणजे लॉबी होऊन पण तरी गाडी बसली.
त्याला तरी गाडी नाही आणली, सेंदा ते बुड कासरेत धरून आला तरी दोन तकड्यानं गाडी उतरली पुढं दोन टांग्यानं.
पण लय जणांची इच्छा होत्या कोण कोणावर पळणार आहे, पण सगळ्यांना इच्छा होती की सम्राट राजा हीच गाडी पळणार आहे. जोपर्यंत मैदानात कळत नाही तोपर्यंत सगळा पहिरा सगळं लपवलेलं. काय गोष्ट लपवण्याचं कारण काय होतं?
नाही, तसं काही नाही बा, राहते मय गुंपायरे.
म्हणजे खरोखर आज मथुरभर पळताना काय आनंद होता तेव्हा मथुरभर पहिरा झाला. अहो का एवढा मोठा टॉपचा बैल आणि बिनजोडचा बादशाह म्हणलं जातं. आज मथुरभर पळताना काय इच्छा होती, आज मथुरभर आपल्याला पळायचं आहे?
आता मथुर बरोबर पळाला आपला राजा, आपल्याला फार आनंद वाटतो. चांगला मोठा बैल आहे तो, महाराष्ट्रातला एक नंबरातला बैल आहे, चांगली गाडी पळाली ते.
पण आपल्याला एक आणि एक इच्छा पूर्ण आहे की बकासूर राजा ही बी गाडी आपल्याला पळताना दिसेल का?
दिसन दिसन 100% लवकरच दिसन, साऱ्या बैला बरोबर पळताना दिसन दम्मा दम्मा.
सगळा आज खरोखरच म्हणलं तर मित्रांनो, एक गरीब घरातलं एवढ्या लांबून कुटुंब आणि एक 7 ते 8 जण मित्रांनो, आज आपण दोन ते प्रत्येक मैदानामध्ये किती तर मोठे आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये नामांकित मैदान ह्यांनी गाजवल्यात. मग कुठल्या बैलापाशी जाऊ नको किंवा आज दुरी बिरी काही बांधत नाहीत, कुठली किती पब्लिक येऊन देईल यांनापाशी बैला जावा, फोटो काढा, कुठल्याही बैल मालकाला म्हणजे कुठल्याही पब्लिकला अडवत नाही ते. जेवढं पब्लिकनं प्रेम दिलेच नाही, जेव्हा आपण म्हणतो यांच्या पाठी कोण फिरत नव्हतं, ज्या दिवशी वडगाव मैदानामध्ये सलग दोनदा वडगाव मैदान गाजवलं या दोन्ही वासरांनी, खरोखर यांचं नाव म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातनं गाजलं. काय वैशिष्ट्य वडगावपासून तुमची सुरुवात झाली?
पहिली मेन सुरुवात मोठी म्हणजे तर वडगावपासूनच झाली. ते पब्लिकमध्ये चर्चा आहे चटबानगडी वडगाव हवेलीपासूनच झाली. फार आनंद वाटतो आता अशी पब्लिक जमा होते, साऱ्याची इच्छा राहते. आमची पहिल्यापासून इच्छा होती बा आपल्याला एक तरी आपला बैल असा चर्चेतला आपल्या दावणीत यावं, पण नशीब असं आलं जुळून आपलं तिन्ही बैल एकच एक लागले.
चिमण्या झाला, सम्राट, राजा, तिन्ही बैल एका चढीचे एक लागले.
पण आज कोरेगावच्या मैदानात खरोखर तिन्ही फेरे वेगळे केले, पण आज चिमण्याचं लक म्हणावं, पण दोन्ही गाड्यांनी सम्राट आणि राजाने गट पास केला, अतिशय फरकानं फरक केला आहे. आता सेमीमध्ये खरोखर मित्रांनो लढत बघायला भेटणार आपल्या, दोन्ही गाड्या राहिल्यात. आणि आज एवढं मोठं परंपरेचं मैदान, एवढं तुफानी पब्लिक मित्रांनो, खरोखर भाग्य लागते ह्या मैदानात पळण्यासाठी आणि गट पास होण्यासाठी खूप मेहनत करावं लागते. आजचा कितवा दिवस आहे तुम्ही इथं आलाय?
परादिशी आलतो इथं.
इथं कुठल्या गावामध्ये मुक्काम केला तुम्ही?
आपलं इथंच, गावाचं नाव काय आहे?
बरं, ठीक आहे.
एक्सेलमध्ये अमोलभायाच्या इथं होतो.
एक्सेल.
हा आपल्या अमोलभाया जोडीदार आहे. शाकीरचा त्याचा कॉन्टॅक्ट आहे त्याच्या इथं, त्यानं पण चांगली व्यवस्था केली जेवणाची, त्याची बैलाची पण चांगली एक नंबर सोय केली.
मित्रांनो, खरोखरच आपल्या सातारा जिल्हा भागामध्ये खरोखर बैलासनी लांबून येणारं सहकार्य करतात, असं सहकार्य केलं पाहिजे मित्रांनो. का तर आपलं बैलगाडी क्षेत्र हे प्रेमानं आणि मैत्रीपूर्व लढत झालं पाहिजे. आज हार होते, उद्या जीत असते. आज या वस्त्रांना कोणी पाठीमाग बघा येत नव्हतं, तर या वडगाव मैदानाने एवढा मोठा कारनामा केला की सलग दोनदा वडगाव मैदानात एक नंबरची मानकरी ही घरच्या साजनं पळवली. आज घरचा साज पळला नाही काही कारणासाठी, तर त्यांनी पहिरं फोडलं आणि तिन्ही पहिरं वेगळं वेगळं दिसताना भेटलं आपल्याला. आज खूप आनंद झाला, का तर प्रत्येक बैलाला बैल भेटला पाहिजे. आणि आज ह्यांनी भाऊभावांनी आणि त्यांच्या सर्व कुटुंबांनी आज त्यांच्या मुलीचे आपण व्हिडिओ बघत असतो इंस्टाग्रामवर, आज त्यांची तेव्हा चिक्या विकला तेव्हा काय परिस्थिती घरची, सगळी नाराज होती.
आता चांगला एक नंबरातला दावणीचा बैल होता तो बी चिमण्या. साऱ्याची इच्छा होती का राहा बैल, पण काही आपली अडचण होती त्यामुळे दिला. आणि बैल आपल्या घरीचे, असं काही नाही बा बैल दिला आपण, आपल्याला पण नाही वाटत असं. पहिला सुरुवातीला वाटलं होतं बा आपण बैल दिला, पण आता काही वाटत नाही बा. आपले ते माणसं बी आम्ही सेट ते आपल्या घरच्यासारखेचे बैलच आपल्याकडे. अजून इतके मोठे रकमेचा बैल त्याला पण दिला, पण त्याच्या घरी अजून बैल गेला बी नाही पूजाला, त्याला बी नाही अजून गेला. नाही नाही चिमण्या एक दिवस पूजाला.
पण आज आपल्या व्हिडिओ म्हणतो म्हणतं की चिमण्याला विकला आणि तुम्ही घरचं काम चालू करणार आहे लवकरच. आज त्या मुलीच्या, तुमच्या मुलीच्या वितरणात आम्हाला व्हिडिओ तुमच्याकडले बघायला मिळते त्या. आणि खरोखर तुम्ही जे तिकडनं तुमची जी सांगताय खरोखर बरं वाटतं ऐकून. आणि त्या मुलीचं खरोखर एवढं चिमण्यावर प्रेम होतं, ते खरोखर मित्रांनो ऐकून बी डोळ्यात पाणी येतं. लवकरच घर आपल्याला चिमण्या अजून बैल आपल्याला नवीन बघायला मिळतील का?
हो हो, 100%. पुढल्या वर्षी चांगले वासरे आहे आता बारके, चांगले पद्धतीनं पळते ते बी. एक एक दोन दोन फेरे झाले त्याचे, चांगले वासर आहे घरी पण.
जेव्हा आणणार इकडं सातारा जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालणार.
हो, करतील करतील, काही ना काही करतील.
मित्रांनो बघा, आणि खरोखरच भाऊभावांचं असं नियोजन कुठला बैल नाही म्हणत नाही. किंवा आज बघा आपण म्हणत होतो की आज बी घरची गाडी पळणार, कालपात्र चर्चा होती की सम्राट आणि राजाच पळणार, सम्राट आणि राजाच पळणार, पण तसं त्यांनी काही कडवून दिलं नाही की तिन्ही पैरं फोडून दिले. पण आज चिमण्यांचं लग राहिलं, पण दोन्ही वस्त्रांनी गटपासात चांगल्या फरकाने केला आहे. मित्रांनो, आज खरोखर आपल्या चॅनलला दोन शब्द बोलले, त्याचा मनापासून धन्यवाद.